नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करताना ज्यांनी एकदा केलं त्यांनी पुन्हा करायची गरज नाही, कारण तुम्ही पुन्हा सबस्क्राईब केलं की अनसबस्क्राईब होतं. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचं की एकदाच सबस्क्राईब करायचं, पुन्हा करायचं नाही. लाईक प्रत्येक वेळेस तुम्ही करू शकता. आता आज महत्त्वाच्या विषयाकडे आपण चर्चा करणार आहोत की आपल्या शेजारी जो देश आहे, गेली ऐंशी वर्ष आपल्याशी ज्याचा उभा दावा चालू आहे, त्या पाकिस्तानमध्ये प्रचंड उलथापालथ गेल्या दोन दिवसामध्ये सुरू झालेली आहे. पाकिस्तानने काय केलं होतं की त्यांचे जे अफगाण शेजारी आहे, आता मागच्या एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं की अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं राज्य आहे आणि ते तालिबानचं राज्य येऊन पाकिस्तानने भरपूर प्रयत्न केले होते, अमेरिकेशी दुटप्पी खेळ केला आणि त्यांची एक अपेक्षा अशी होती की अफगाणिस्तानमध्ये तालिबानचं राज्य आल्यावर आपण दोघं मिळून भारताला भरपूर त्रास देऊ शकू. पण काय झालं की अफगाणिस्तान हे कट्टर लढवय्ये आहेत आणि प्रामाणिक आहेत. तर तो पाकिस्तानचा जो खैबर पख्तूनख्वा म्हणून एरिया आहे अफगाणिस्तानला लागून, तर त्या अफगाणिस्तानचं म्हणणं आहे की तो आमचा देश आहे, म्हणजे आमचा भाग आहे, तर तो पाकिस्तानने लाटलेला आहे, तर तो आमचा आम्हाला परत हवा. त्याच्यामुळे पैगर प खैबर पख्तूनख्वामध्ये नेहमी अफगाणिस्तानी लोकांचं म्हणजे तिथं ते येऊन गोळीबार करतात, तिथल्या सैनिकांना पोलिसांना ठार मारतात आणि निघून जातात. मग ते बराच वेळ झाल्यानंतर पाकिस्तानने काय केलं की अफगाणिस्तानवर एअर स्ट्राईक केला. त्यांची जी राजधानी आहे काबूल अफगाणिस्तानची, <clears throat> त्याच्यावर त्यांनी बॉम्बगोळे टाकले. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही अतिरेक्यांना मारलं आणि अतिरेक्यांना वर हल्ला करणं, त्यांचे स्थळ नेस्तनाबूत करणं आमचा हक्क आहे. ही भारताची भाषा, भारताने जी भाषा केली होती की पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांचे स्थळ आम्ही उडवलेत, बाकी कोणाला मारलेलं नाही, तीच भाषा पाकिस्तानने अफगाणिस्तानबाबत वापरली. आता अफगाणिस्तानचे लोक कट्टर लढवय्ये आहेत, ते काय पाकिस्तानपुढं घाबरतात का? पाकिस्तानचं सैन्य जरी अफगाणिस्तानपेक्षा मोठं असलं किंवा त्यांच्याकडे शस्त्रास्त्र जास्त असले तरी अफगाणिस्तानचं जे धैर्य आहे लोकांचं किंवा जी कट्टरता आहे ती फार पाकिस्तानपेक्षा मोठ्या प्रमाणात. त्यांनी एकाच दिवसात त्याचा बदला घेतला. त्यांनी काय केलं, खैबर पख्तूनख्वामध्ये जे बॉर्डर आहे त्या बॉर्डरवरच्या सगळ्या चौका उद्ध्वस्त केल्या, तिथल्या पोलिसांना ठार मारलं, सैनिकांना ठार मारलं आणि बरेच सैनिक त्यांनी पकडून त्यांना बंदी केलेलं आहे. <clears throat> आणि त्याचा पुरेपूर बदला त्यांनी घेतला. पाकिस्तानमध्ये टी टी पी नावाची एक संघटना आहे, तहरीके तालिबान पाकिस्तान. म्हणजे अफगाणिस्तानातलं तालिबान वेगळं आणि हे तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणजे पाकिस्तानमधलं तालिबान आहेत. तर त्याने सुद्धा खैबर पख्तूनख्वामध्ये जास्त ॲक्टिव्ह आहेत. त्यांनी पाकिस्तानमध्ये, संपूर्ण पाकिस्तानमध्ये दंगल घडवून आणलेली आहे. मोठमोठे सगळ्या सरकारी इमारती जाळल्या, बसेस जाळल्या, <clears throat> सैनिक त्यांना, पोलिसांना त्यांनी पळून लावलं. पोलिसांना अगदी सगळे कपडे काढून भोंगळं करून पळायला लावलं. म्हणजे इतकं त्यांनी दहशत त्यांनी केली. आता पाकिस्तानमध्ये पाच सहा प्रांत आहेत, त्याच्यामध्ये खैबर पख्तूनख्वा, बलोचिस्तान आणि सिंध या तीन प्रांतामध्ये स्वतंत्र होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. पाकिस्तानची अवस्था फार वाईट आहे. ते फार खोटं बोलणारे लोक आहेत. आता आपण परवा ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांना नष्ट केलं, तर पाकिस्तानमध्ये ते सांगितलं आपण जिंकले, जीत गए जीत गए. आणि तिथल्या त्या हरलेल्या सेनाधिकारी जो आहे आसिम मुनीर, त्याला फील्ड मार्शल केलं का, तर त्यांनी युद्ध जिंकलं. म्हणजे ॲक्च्युली संपूर्ण नाश झाला, सगळे विमानतळ नष्ट झाले, सगळी विमानं पाडली गेली, जागेवर काही विमानं खलास केली, तरी ती खोटं जनतेला माहिती देऊन <clears throat> field marshal त्याला केलं गेलं. तर उदाहरण सांगितलं की ती खोटी. आता हे तीन जे त्यांचे प्रांत आहेत, खैबर पख्तूनख्वा, बलुचिस्तान आणि सिंध, तर इथं तिन्ही प्रांतामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतात. ते त्याच्यामुळे ते काय करतात की पाकिस्तानी सैन्य, पाकिस्तानी पोलीस यांना जुमानत नाहीत. पाकिस्तानच्या प्रत्येक गोष्टीला त्यांचा विरोध असतो आणि तिथं न निदर्शनं होतात, मोर्चे होतात, जाळपोळ होते. त्याच्यामुळे संपूर्ण पाकिस्तानामध्ये प्रचंड उलथापालथ चालू आहे. आता अफगाणिस्तानने काय केलेलं आहे, पाकचे जवळजवळ पाकिस्तानचे आजची गोष्ट पाच सैनिक मारले, बारा जखमी केले, जवळजवळ पन्नास सैनिकांना त्यांनी पकडून ओलीस ठेवलेलं आहे. तर या खैबर पख्तूनख्वामध्ये झालं. बलुचिस्तानमध्ये काय झालं आहे की बलोच आर्मी जी आहे, बलोच लिबरेशन आर्मी म्हणतो आपण त्यांना, तर त्यांनी जवळजवळ संपूर्ण बलुचिस्तानवर कब्जा मिळवलेला आहे. त्या स्वतः बलोचिस्तान आर्मी जी आहे ते सगळं त्याचं देखरेख करतं. पाकिस्तानच्या जवळजवळ सगळं कंट्रोल त्याच्यावरचं सुटलेलं आहे. तिथं सैन्य जायलासुद्धा घाबरतं, पोलीससुद्धा तिथले सगळे पळून गेलेले आहेत. जे बलुचिस्तानच्या मध्ये सैनिक जातील ते ते त्यांच्या सगळ्या डेड बॉड्याच पुन्हा परत येतात. त्याच्यामुळे बलुचिस्तानमध्ये कोणी जायला तयार होत नाही. बलुच पाकिस्तानची सत्ता तिथं चालत नाही. आता चीननी काय केलं होतं की रस्ता बांधला होता त्याने ग्वादर बंदर. ग्वादर बंदर जे ते बलुचिस्तानमध्ये समुद्रकिनारी येतं, तर ग्वादर बंदरपासून चायनाच्या राजधानीपर्यंत त्यांनी रस्ता केलेला आहे, चायना पाकिस्तान रोड म्हणून जो जो आहे, तर तो सुद्धा बलुचिस्तान आर्मीने बंद पाडलेला आहे. चीनने सुद्धा पाहिलं की तिथं आपले चीनी लोक मारले जातात, इंजिनियर मारले जातात आणि पाकिस्तान लोक काही स आपल्याला संरक्षण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्यांनी तो जवळजवळ तो जो प्रोग्राम त्यांचा प्रोजेक्ट होता तो सगळा बंद केलेला आहे. आता भारताच्या बाजूने भारताच्या बाजूने काय केलं, ऑपरेशन सिंदूर दोनची तयारी आपण चालू केलेली आहे. पाकव्याप्त काश्मीर जो आहे तिथं गेले पंधरा दिवस झाले प्रचंड मोर्चे निघतात ते. पाकिस्ताननी आर्मीने लोकांना गोळ्या घातल्या, जवळ पाच पन्नास लोक जागेवर मेले, तरीही ते लोक जागेवर हलायला तयार नाहीत. रस्ते अडवलेले आहेत, पोलिसांचे सैनिकांचे वाहनं जाळलेली आहेत, ताब्यात आलेल्या सैनिकांचे कपडे काढून त्यांनी विकून टाकलेत. म्हणजे इतकी तिथं अनागोंदी कारभार. त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला पाकिस्तानमध्ये राहायचं नाही, आम्हाला भारतामध्ये विलीन व्हायचं. भारतीय झेंडे घेऊन ते लोक पाकिस्तानच्या नाकामध्ये त्यांनी दम आणलेला आहे. भारताने पण काय केलेलं आहे की राजस्थान, गुजरात आणि काश्मीर या तिन्ही ठिकाणी बॉर्डरवर सैन्य वाढवलेलं आहे. त्याच्यामुळे पाकिस्तानच्या हृदयामध्ये धडकी भरलेली आहे की आता हे काय होणार. एक अफगाणिस्तानकडून म्हणजे पश्चिमेकडून मार मिळतो, पूर्वेकडून भारताचं दडपण येतं, अंतर्गत राज्यामध्ये दुही माजलेली आहे. त्याच्यामुळं पाकिस्तानचं अक्षरशः पळताभुई थोडी झालेली आहे. परवा पंतप्रधानांनी तिन्ही सैन्य दलांची मिटिंग घेतली, त्याच्यामध्ये एक सूचक वाक्य केलं होतं की ऑपरेशन सिंदूरमध्ये नौदलाला काही मोठी कामगिरी आम्ही दिली नाही, त्याच्यामुळं नौदल नाराज आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये हवाई दलाने कामगिरी बजावली किंवा लष्कराने कामगिरी बजावली, पण नौदलाला काही मिळेल ना, ती संधी तुम्हाला लवकरच परत मिळेल, त्यावेळेस तुमचा पराक्रम तुम्ही दाखवा, असं एक सहज वाक्य त्यांनी बोललं. त्याचा अर्थ असा आहे की पंतप्रधानांनी नौदलाला सज्ज राहायला सांगितलेलं आहे आणि आपला पहिला अटॅक जो ऑपरेशन सिंदूरचा होईल तो कराची बंदरावर होईल. कराची बंदर हे पाकिस्तानच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं बंदर आहे. तिथूनच सगळ्या वस्तूचं पुरवठा पाकिस्तानला होत असतो. आता अफगाण आणि भारत यांच्या कैचीमध्ये पाकिस्तान सापडलेला आहे.
आणि येत्या महिनाभरामध्ये माझा अंदाज आहे की डिसेंबरपर्यंत पाकिस्तानचे तीन चार तुकडे झालेले आपल्याला पाहता येईल. कारण एकदा भारताने हल्ला केला की ते तिन्ही जे प्रदेश आहेत, बलुचिस्तान, सिंध आणि खैबर हे उठाव जास्त मोठ्या प्रमाणात करतील आणि भारत त्यांना छुपा पाठिंबा देऊ शकतो आणि हे वेगळे होतील, भारताचे अंकित होतील किंवा आम्हाला भारताने पाठिंबा द्यावा, आम्हाला भारताने मदत करावी आणि ते होईल. आणि तिकडून अफगाणिस्तानसुद्धा पाकिस्तानला जेरीस आणेल आणि या तिन्ही प्रांतांना मदत करण्याचा अफगाण आणि भारत या दोघांचा प्रयत्न राहील आणि पाकिस्तानचे तुकडे झालेले आपल्याला पाहता येईल. एक फक्त पंजाब काश्मीर पाकिस्तान पुरता राहील की जे कट्टर मुस्लिम तिथं राहतात. तर एकंदरीत आपले जे शेजारी शत्रू आहे त्याचे बुरे दिन आलेले आहेत असं आपण समजू शकतो. ही अपडेट तुम्हाला कळवायची होती की बऱ्याच गोष्टी पेपरमध्ये येत नाहीत, आपण काही वेळा वाचत नाही किंवा सगळी बातमी पेपरमध्ये येत नाही, म्हणून तुम्हाला हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण.